कासारभट येथील भोंडकर कुटुंबाची साई गावातील कोट्यवधींची जमीन बनावट सावकार उभे करून तत्कालीन तलाठी सजासाई आणि मंडळ अधिकारी कर्नाळा यांच्या संगनमताने फेरफार करून हडपण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप शेकापचे रायगड जिल्हा शेतकरी सभेचे अध्यक्ष अनिल ढवळे यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आठ ऑगस्ट रोजी अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून भोंडकर कुटुंबियांना जमीन परत मिळवून देण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित शेतकरी भोंडकर यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची अनिल ढवळे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
येत्या आठ तारखेला अप्पर तहसील कार्यालय पनवेल या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षाचा मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. दोन हजार दहा मध्ये भोंडकर कुटुंबियांची फसवणूक करून तलाठी एम के मोहिते आणि मंडलाधिकारी दमयंती म्हात्रे यांनी यांची शंभर गुंठे जागेची फसवणूक करून परस्पर ही जागा सावकाराच्या नावी करण्यात आली. खरं पाहता नावी करत असताना जे सावकार होते ते सावकार आत्माराम देशपांडे आणि आत्माराम देशपांडेनंतर मधुकर आणि गोपीनाथ देशपांडे ही त्यांची दोन मुलं होती. गोपीनाथ देशपांडे हे सन एकोणीसशे अठ्ठावन्नला मयत झाले. आत्माराम देशपांडे हे एकोणनव्वदला मयत झाले आणि एकोणनव्वद नंतर त्यांचे नातू म्हणजे सन दोन हजार दहाला पनवेल येथील साई तलाठी यांच्याकडे आले आणि तलाठ्यांच्या नावाने एक अर्ज दिला का बाबा साई येथील सर्वे नंबर एकशे सव्वीसचा दोन याच्यावरती आमची वारस नोंद करत जाईल. तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्या संगनमताने ज्या दिवशी अर्ज दिला त्याच दिवशी त्यांचा अर्ज तलाठ्यांच्या नावाने दिलेला अर्ज आपण पाहता आणि मंडल अधिकारी त्याच्यावरती स्वीकारतो आणि मंडळ अधिकारी त्यांना पोच देतोय. हा एवढ्यावरच न थांबता या अर्जामध्ये संजीव कुमार जे आहेत, संजीव नवीनचंद्र देशपांडे हे अर्जामध्ये लिहितात का मी डीवायएसपी आहे आणि सध्यास्थळी भोपाळला आहे. मुळात म्हणजे संजीव जे आहेत हे गोपीनाथ देशपांडे यांचे वंशज आहेत आणि मधुकर देशपांडे जे आहेत त्यांचे वंशज, त्यांचा मुलगा बिपिन आहे. हे पाहता आपण या ठिकाणी बिपिन यांचा अर्ज केलेला आहे. बिपिन हे अर्ज करतात का आमची वारस नोंद व्हावी, परंतु या अर्जावरती सही मात्र डीवायएसपी जे लिहितात अर्जात ते संजीव नवीनचंद्र देशपांडे हे सही करताना दिसतात. यामध्ये बिपिन आणि मधुकर देशपांडे यांची पत्नी येणं गरजेचे असताना पत्नीचा दाखला, मैताचा दाखला, मृत्यूचा दाखला घ्यायला पाहिजे होता, कारण बिपिन झाला म्हणजे आई असेल तरच बिपिन झाला, परंतु आईचा दाखला न घेताना थेट मुलाची नोंद करण्यात आलेली आहे या केसमध्ये. त्याच्यासोबत अन्नपूर्णा गोपीनाथ देशपांडे, अन्नपूर्णा गोपीनाथ देशपांडे ही गोपीनाथ देशपांडे यांची मुलगी आहे, परंतु त्यांचा जो मैताचा दाखला आहे अन्नपूर्णाबाईंचा, त्या अन्नपूर्णाबाईंचा जो मृत्यूचा नोंद झालेली आहे भोपाळ येथे, ही नोंद होत असताना अन्नपूर्णाबाई आणि त्याची मृताची नोंद पुरुष लिंग कुठला आहे तर पुरुष लिंग आहे आणि के गो जो नाव त्यांनी टाकलेलं आहे, पतीचं नाव काय आहे तर के गो परिनाथराव देशपांडे, हे आपण पाहता इथं. अशा पद्धतीनं या भोंडकर कुटुंबांची जी फसवणूक झालेली आहे आणि या भोंडकर कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपण आठ तारखेला तहसील कार्यालयावरती आपण एक मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. मुळात म्हणजे आठ लोक मयत आहेत. तुम्ही म्हणाल का बाबा मयत आहेत लोक, तुम्हाला कशी काय माहिती पडली? तर या अर्जाने त्यांनी जो अर्ज दाखल केलेला आहे, त्यांनी जो पंचनामा केलेला आहे, त्या पंचनाम्यामध्ये स्पष्ट त्यांनी त्यांच्याच रायटिंगमध्ये लिहिलेलं आहे कोण मयत आहे आणि कोण जिवंत आहे. तर त्याच्यात आपण त्यांच्याच याच्यावरून जे काढलं त्याच्यात आत्माराम देशपांडे हे जे मूळ पुरुष आहेत त्यांचे, ते मयत झालेले आहेत, परंतु आत्माराम देशपांडे मयत झाल्यानंतर गोपीनाथ देशपांडे आणि मधुकर देशपांडे यांचा वारस म्हणून नाव सातबाऱ्यासाठी येत असताना त्यांचा दाखला देणं गरजेचं होतं, ते तिथं दाखला घेण्यात आलेला नाही. मधुकर देशपांडे यांच्या पत्नीचा दाखला घेणं गरजेचं होतं, ते घेण्यात आलेलं नाही. गोपीनाथ चा दाखला घेणं गरजेचं होतं, ते घेण्यात आलेलं नाही. मुळात परिस्थिती अशी आहे का मधुकर देशपांडे यांचा दाखला घेतला आणि इतरांच्या जी काय सातबारा सदरी जी काय त्यांनी सांगितली होती नावं कोणाची लावायची ती नावाच्या नावं त्यांनी ओढलेली आहेत. मुळात म्हणजे याच्या अगोदर ग्रामपंचायतीने जे पंचनामा केला, जो आम्ही आता माहिती अधिकारात माहिती मागवली होती आणि त्या माहितीच्या अधिकारात आम्हाला माहिती जी मिळालेली आहे त्या माहितीमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की ह्यापैकी ह्या ज्या सातबारा सदरी जी ज्यांची वारस नोंद झालेली आहे, जे आम्ही आणि जे ज्यांच्या विरोधात लढा आहे ते देशपांडे कुटुंब साही गावात कुठेही राहत नाहीत असं स्पष्ट आपल्याला ग्रामपंचायतीने तत्कालीन म्हणजे दोन हजार दहाला ही ज्यावेळेस माहिती आपण मागितलेली त्यावेळेस त्यांनी अठराला अठराला आपण माहिती मागितली त्यावेळेस त्यांनी माहिती दिलेली आहे. विशेष म्हणजे दुसरी गोष्ट, हे जे सावकार होते ते आम्हाला पूर्वीपासून आहेत. आमच्या दोन सातबाऱ्यांवरती सावकार होते, एक एकशे एकोणसाठ सर्वे नंबर आणि दुसरा एकशे सव्वीसचा दोन या सर्वे नंबरमध्ये आम्हाला हे देशपांडे कुटुंबीय सावकार होते. परंतु एकशे एकोणसाठ जो सर्वे नंबर आहे त्याच्या आम्ही किंमत केलेली आहे, त्यांचा असा पुकार झालेला आहे तलाठी सजेवरती तलाठ्यांनी असं त्यांचा असं पंचनामा झालेला आहे का वारंवार पुकार करून ही लोक हजर न राहिल्यामुळं किंवा ही लोक उपलब्ध न झाल्यामुळं ही आमच्या बाजूनी जमीन झालेली आहे. परंतु ही जमीन मात्र निव्वळ आणि निव्वळ तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी फेरफार केल्यामुळे, फेरफारमध्ये चुका केल्यामुळं आता इथे एकशे अडतीस तेरा अडतीस सर्वे हे फेरफार आहे, तो तेरा अडतीस तुम्हाला मी इथं दाखवीन का तेरा अडतीस फेरफारच त्यांनी खोडून टाकला, त्याच्यावरती कट मारली. या ठिकाणी दिसतं आपल्याला ही त्यांनी कट मारली. कोणी मारली ही? तर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी संगनमताने केलेलं काम आहे. मुळात म्हणजे का सेम डेला अर्ज होतोय हे लक्षात घेतलं पाहिजे का ज्या दिवशी अर्ज होतो त्या दिवशी सातबारा घडला जातो. मुळात म्हणजे हा सातबारा घडत असताना जो मृत व्यक्ती आहे ती भोपाळला मयत झालेली आहे, याचा तहसीलदारांच्या नावाने अर्ज यायला पाहिजे आता असायला पाहिजे होता, तहसीलदारांच्या नावाने, पनवेल तहसीलदारांच्या नावाने अर्ज असायला पाहिजे होता. तदनंतर तो तहसीलदारांनी पुढील कारवाईसाठी मंडल अधिकाऱ्यांकडे पाठवायला पाहिजे होता, त्याच्यानंतर तलाठ्यांकडे जायला पाहिजे होता. तलाठ्यांनी ही व्यक्ती गावात राहतोय की नाही ते शोधणं गरजेचं होतं, त्याच्यानंतर तो कळवणं होतं. आणि पुन्हा हा याची ह्या ज्या मृत्यूची दाखल्याची जी सत्यता पडताळणी आहे जी सत्यता पडताळणी आहे मधुकरच्या, पुढे मधुकरचा मधुकरच्या मृत्यूच्या मैताच्या दाखल्याची जी सत्यता पडताळणी आहे ती सत्यता पडताळणीसाठी त्यांनी ज्या पद्धतीनं भोपाळवरून हा दाखला आणलेला आहे त्याच पद्धतीने भोपाळला पाठवणं गरजेचा होता, परंतु कुठेही असा प्रकार या केसमध्ये झालेल्याचा दिसत नाही. संगनमताने हा केलेला, म्हणून आमचं एकच मागणी आहे का मंडल अधिकारी आणि तलाठी यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावं अशी आमची मागणी आहे आणि आमच्या शेतकऱ्याला आमची जमीन परत मिळावी परत मिळावी ही मागणी आहे. पहिला जर आपण सातबारा पाहिला तर या सातबाऱ्यामध्ये तीनच फेरफार होते. आपण पाहता हे गोल केलेले आहेत ते फेरफार आहेत, हे तीनच फेर-, फेरफार होते. परंतु जमीन ज्यावेळेस अल्टीपलटी झाली त्यावेळेस आ-, आ-, तेरा अडतीस आणि अकरा अडतीस असे फेरफार जे आमच्याशी संबंध नाहीये असे फेरफार आमच्या सातबाऱ्यावरती लावण्यात आलं. हा परिपूर्ण फ्रॉड आहे आणि ह्या दोन लोकां तलाठी आणि मंडल अधिकारी या दोन लोकांनी फ्रॉड केलेला आहे. आमचं मागणी जी आहे का तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि आमची जमीन आहे ती आम्हाला परत मिळावी. एकशे आठ गुंठे जमीन आहे. आज साईचा जर आपण विचार केला आणि पनवेल क्षेत्रातली जर जमिनीचा विचार केला तर ही जमीन काही करोड रुपयाची जमीन आहे. मुळात म्हणजे ज्याच्यावरती उपजीविका होतोय ती जमीन आमची आम्हाला मिळाली पाहिजे. भावाचा त्यांनी एका व्यक्तीला विकली गावातल्या, त्यांनी अजून दुसऱ्याला विकली. त्या दोन हजार दहाला ही जमीन चंद्रकांत तांडेल यांना विकली, कोणी देशपांडेंनी, आणि चंद्रकांत तांडेलनी हीच जमीन मला असं वाटतं आत्ताच बावीस मध्ये बावीस मध्ये चोवीस मध्ये आता चोवीस मध्ये ही जमीन आपल्याला आता जर खरेदी खत पाहिला त्यांचा तर करोड रुपयाच्या वरती दिसतंय.
संदीप संदीप भट्ट बावीस चोवीस आता तहसीलदार नाही.
आता वास्तविक याची जबाबदारी तहसीलदारांनी स्वीकारला पाहिजे. याच्यात तहसीलदारच आहेत, याच्यात तहसीलदारच आहेत, दुसरा तिसरा कोण आपण याला त्याला सांगण्यापेक्षा याच्यातला मुख्य सूत्रधारच तहसीलदार आहे. आणि हे सगळ्या गोष्टी तहसीलदारांकडे येत असताना तहसीलदारांकडे येत असताना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तहसीलदारांनी पडताळणं गरजेचा होता. खरं पाहता हाच तलाठी याच्यात सह्या आहेत, एक सातबारा वर फेरफार बदलतोय, दुसऱ्या फेर सातबाऱ्यावर फेरफार टाकतो, तिसऱ्या सातबाऱ्यावरती अजून फेरफार, कारण हा तलाठी जो आहे तिथं दोन ते तीन वेळा त्या सजेवरती आला होता. म्हणजे आठ नऊ मध्ये, सात आठ मध्ये पण हाच होता, दहा मध्ये पण हाच होता. आणि दहा मध्ये आल्यानंतर त्याला माहिती होती ही जमीन कोणाची आहे.
आम्ही तहसीलदारांना भेटलो, तहसीलदारांना विनवणी केली, तहसीलदारांना सांगलं, पण तहसीलदारांनी पण आत्ताच एक आमच्या विरोधात निर्णय दिला. आणि नंतर मी आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस तहसीलदार इंगळे साहेबांनी आम्हाला सांगितलं का ढवळे साहेब, सव्वीस तारखेलाच मी तुमच्या विरोधात निर्णय दिलेला आहे, तुम्ही जर अगोदर भेटले असते किंवा अगोदर हा प्रकरण माझ्या लक्षात आणून दिले असता तर खऱ्या अर्थाने तुमच्या शेतकऱ्याला न्याय देता आले असता. आमची एकच मागणी आहे का तुम्ही आम्हाला न्याय, ह्या दोन लोकांवर फौजदारी गुन्हे झाले पाहिजेत आणि आमची जमीन आम्हाला परत मिळाली पाहिजे. तालुक्यामध्ये अशा प्रकारे असंख्य प्रकरणं आहेत, ही प्रकरणं शेतकऱ्यांना पायदळी तुडवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून होतोय. खरं पाहता सत्ताधाऱ्यांचा अंकुश इथं नाहीये आणि त्याच्यामुळे या गोष्टी होत असताना दिसतात.
कामगार पक्षाच्या रायगड जिल्हा शेतकरी सभेचे अध्यक्ष अनिल ढवळे यांनी आता भोंडकर नावाच्या शेतकऱ्यावर जो अन्याय अत्याचार होतोय त्या संदर्भात आपल्याशी चर्चा केली. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या भोंडकर कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं आठ तारखेला अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे. आपण जर बघितलं तर पनवेल उरणच्या परिसरामध्ये आज जमिनीला सोन्याचा नव्हे, मी तर म्हणेन प्लॅटिनमचा भाव आलेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन सावकारांना जागे केले जातात. जे शेतकरी कसत असतात, कूळ म्हणून आहेत, त्यांना बाजूला सारून या ठिकाणी गैरप्रकार, आर्थिक गैरप्रकार करत ही जमीन प्रत्यक्षात अधिकारी वर्गच वेगळ्या मार्गानं ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय. अशी परिस्थिती अनेक ठिकाणी उघड होते. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ह्या परिवाराला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं आठ तारखेला आम्ही मोर्चाचं आयोजन करतोय आणि जोपर्यंत या शेतकऱ्याचा हक्क त्याला मिळत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा आम्ही मंडळी निश्चितपणानं करू आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देऊ, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.